वो डॉक्टर कॉम्प्लेट, वो डॉक्टर को फोन लगाओ जल्दी.
हवा छोडो, हवा छोडो,
हवा छोडो, हवा छोडो.
हवा सोडा.
या बोलो. डॉक्टर बोला, डॉक्टर बोला साहेब, प्लीज.
परत येऊ ना आपण, परत येऊ ना आपण. अरे परत येऊ आपण.
बोला साहेब, लगेच लवकर फोन लावा.
डॉक्टरला फोन लावा.
चला ना दवाखान्यात जाऊन येऊ ना आपण. ते यायला तोपर्यंत आपण जाऊन येतो ना. ए, भूषण, गाडी घेऊन जाऊ ना, डॉक्टरला घेऊन येतो.
गेल्या 6 दिवसापासून मंगेश साबळे हे सिल्लोड तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची मदत सरकारनं तात्काळ जाहीर करावी अशी मागणी मंगेश साबळे यांनी केलेली आहे. हेच अमरण उपोषण करताना मंगेश साबळे यांच्या नाकातून रक्तसुद्धा आलेलं आहे. त्यामुळं मंगेश साबळे यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. पण मात्र तरीसुद्धा शासनाने अजून मंगेश साबळे यांच्या अमरण उपोषणाची गांभीर्यानं दखल घेतलेली नाही. मंगेश साबळे ज्या ठिकाणी उपोषण करत आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांची गर्दी वाढत आहे. पण मात्र तरीसुद्धा शासन आणि प्रशासन मंगेश साबळे यांच्या उपोषणाकडं लक्ष देत नाही. मंगेश साबळे यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावत असल्याने आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यातसुद्धा पाणी येताना दिसतंय. मंगेश साबळे हे नेहमी आक्रमक पद्धतीनं आंदोलन करतात. यावेळी मात्र त्यांनी अमरण उपोषण चालू केलं आहे. पण मात्र या अमरण उपोषणाला आजूबाजूच्या लोकांचा, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसतोय. पण मात्र सरकार याकडे लक्ष देत नाही. जर अशाच पद्धतीनं मंगेश साबळे यांची प्रकृती खालावत चालली असेल तर नक्कीच शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे आणि मंगेश साबळे यांच्या मागण्या मान्य करून तात्काळ त्यांचं उपोषण सोडवायला पाहिजे अशी मागणी अनेकांनी केली आहे. खरंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाची दखल सरकार घेईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.